हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. आजचं आपलं डेली रुटीन नसणार आहे, पण आज मी खूप छान असं तुम्हाला एक केकचा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करणार आहे, तर सर्वांनी नक्की पहा. आणि आता स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर समर्थ. तर आज तुम्हाला डेली रुटीन नाही येणार आहे. काल मी मेहंदी लावली होती आणि आज केस धुवून तुमच्याबरोबर आज फक्त म्हणलं केकची रेसिपी तुमच्यावर शेअर करावी. डेली रुटीन तुम्ही तर रोज पाहताच, पण आज म्हणलं केक तुमच्यावर शेअर करावं. घरात खूप असे बिस्किट साठले होते, का तर मुलं एक बिस्किट रोज खाऊन कंटाळतात आणि त्यामुळे आज मी म्हणलं केक बनवावं. तर केक बनवले आहे, तुम्ही कसा झाला केक कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि केसांना मेहंदी लावली होती, तर केसांचा कलर कसा झालेला आहे तोही नक्की सांगा. का तर अजून केस ओलीच आहेत, एवढे पूर्णपणे वाळलेले नाहीत, पण केसांचा कलर खूप छान असा आलेला आहे. तर तुम्ही नक्की सांगा तुम्हाला कसा वाटलं तो. तर चला भेटूया केक बनवताना. बिस्किट तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत आणि क्रीम वगैरे असेल, क्रीमचे पुडे असतील तर त्याची क्रीम काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे. आणि मी फाईन पावडर केल्यानंतर त्यामध्ये आपलं जे सूर्यफुलाचं तेल आहे ते तेल घालून घेणार आहे. फक्त आपल्याला मोहरीचं तेल वगैरे घालायचं नाही. आणि मी किटलीतली जी छोटी पळी असते तशा ते पळ्या मी 3 पळ्या अशा तेल घातलेलं आहे. म्हणजे आपली भाजीची पळी एक झालेली तेवढंच मी तेल घातलेले आहे. आणि ती फाईन पावडर जी झालेली ती अर्धा किलोपर्यंत झालेली आहे. त्यासाठी मी 3 पळ्या तेल घातलेले. तर ते 3 पळ्या तेल घातल्यानंतर आपल्याला जसं थोडं थोडं करत आपल्याला दूध घालायचं आहे. आणि जास्त क्वांटिटी पातळही करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही एकदम, आणि मध्यम अशी करायची आहे. आणि पूर्ण असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं होतं आणि त्या काही पेपर वगैरे काही नव्हतं घातलेलं, फक्त डायरेक्ट बॅटर ओतलं होतं त्याचं. आणि तोपर्यंत पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आणि विनोची पूर्ण पाऊच मी त्यात घातलेलं आहे. आणि मेन म्हणजे मी ह्याच्यात साखर घातलेली नाही, बिस्किटाचीच गोडी असल्यामुळे मी साखर वगैरे घातलेली नाही. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतर मी कुकरच्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि एकदम छान असा पातेल्यात हा छान केक होतो. आणि त्यानंतर आपण ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे नंतरनी. आणि मी झाकून ठेवले एक 2-3 मिनटं ठेवलं आणि त्यानंतर ड्रायफ्रूट टाकून घेतले होते. तर छान असा केक झालेला आहे बघा, सुरीलासुद्धा चिकटला नाही म्हणल्यावर आपला केक इथंच तयार झालेला, आपण ओळखून घ्यायचा. जर चिकटला सुरीला तर परत एकदा एक 5-6 मिनटं ठेवायचं आहे आपल्याला. पण छान हा केक झालेला आहे आणि आपला केक छान मस्त होऊन जातो. आणि त्यासाठी पूर्ण वाफ जाऊन द्यायची आणि आपल्याला पूर्ण झाकण पॅक झाकायचं आहे आणि वरून वजन ठेवायचं आहे. तर केक बघा किती स्पॉन्जी झालेला आहे, खालून पण ब्राऊन कलर आलेला आहे आणि पूर्ण पाण्याने आपला हा केक शिजलेला आहे. तर छान असा केक झालेला आहे, तुम्हाला कट करून दाखवते आता मी. छान असा केक झाला होता आणि तुम्ही तुमच्या मुलांना असा केक बनवून नक्कीच द्या. ज्यावेळेस आपल्या मुलांना बिस्किटं खाऊनसुद्धा कंटाळा येतो त्यावेळेस असा केक नक्कीच बनवायचा आहे. आणि केक कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर चला भेटूया आता पुढील ब्लॉगमध्ये. तर आज मी डेली रुटीन नाही दिलेलं, पण केसांना मेहंदी वगैरे कशी लावली तेही तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये आणि आपले शॉर्टही ब्लॉग येतात तर नक्की सर्वांनी पहा. श्री स्वामी समर्थ.